अहो माझं आवरलं, मी जेवायला जाऊन येऊ मैत्रिणीकडं. तिनं एका पोथीचं पारायण केले, त्याचं उद्यापन आहे आज. तर आता जाऊन येते मी. हां, तुम्ही घ्या व्यवस्थित, जेवून घ्या व्यवस्थित, औषधं घ्या. होय, येईल अजून दहा मिनिटांनी डबा. हां, व्यवस्थित घ्या सगळं करून, विसरू नका गोळ्या कुठल्या. हां, ठीक आहे ठीक आहे, चलो. तर ही एक गुलाबी साडी, ही कॉटन पण नाही आहे, सिल्क पण नाही आहे, काय कोरा सिल्क वगैरे आहे वाटतं बहुतेक. तर छान मस्त, खूपच मोठी आहे खरी ही साडी, रंग फार सुंदर आहे. आणि ह्या खूप वेगळ्या अशा डिझाईनच्या ह्या बांगड्या, ह्या शंभरला दोन आणलेल्या आहेत कोल्हापूरमधून, महाद्वार रोडमधून. आणि आपण असं वर्षातनं तीन चार वेळा तिथं गेलं की अशा वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज मिळतात. बघा किती सुंदर डिझाईन, तिथनंच आणलेलं आहे शंभर शंभरला अशी ही. कानातलं तिथूनच आणलेलं आहे शंभरला. छान आहे ना, मस्त. ह्यातला अजिबात काळं पडत नाही, काही नाही. असे मी दोन चार प्रकार आणून ठेवलेले आहेत, मस्त आहे. चला मस्त, छान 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 राहिलं की छानच होतात सगळ्या आपल्या व्हाईब्स, आणि त्यामुळे छानच राहायचं. बँगलोर सिल्क मी म्हटलं होतं ना तुम्हाला, खूप साऱ्या आणल्या होत्या, खूप स्वस्तात. त्यातली ही सगळ्या एकच टाईपच्या आहेत पण मस्त आहेत. याला गोंडे लावले तर फार सुंदर दिसेल ही साडी. पोपटी गोंडे लावायचे मस्त, किंवा पिवळे मस्त दिसेल. पण असू दे, ही खूप वापरली मी हिला. इस्त्री केली की परत नवीन दिसते. आता धुतल्यावर परत इस्त्री करायची की एकदम नवी कोरी दिसते. आज मी सगळं रोज गोल्ड घातलेलं आहे. हे बघा, छान ना, मस्त आहे ना. हे ब्रँडेड दुकानातलं आहे, काहीतरी चारशे रुपयाचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम म्हटलं तर घरी नेसायला, म्हटलं तर ऑफिसला नेसायला, बाहेर जायला अशी ही सिल्क. पण ह्याच्यात काहीतरी एक वेगळा धागा आहे, प्युअर सिल्क नाही वाटत मला, पण बँगलोरमधनंच आणलेली आहे. आणि हे ब्लाऊज वेगळी डिझाईन, डिझायनर ब्लाऊज. एक डार्क ब्लू कलरची साडी, ह्याच्यावरती हे कॉपर डिझाईन, हे पाच सहा वर्षापूर्वीची साडी आहे, तेव्हाच हे कॉपर डिझाईन आलं होतं. पण तेव्हा असं वाटलं होतं की हे असं कसलं काय आलं, छान नाही दिसत आहे, धड गोल्डन नाही धड सिल्वर नाही. पण आता तर कॉपरची फॅशन आली. ह्या कॉपरच्याच बांगड्या आहेत, म्हणजे ह्या कलरच्या बांगड्या आहेत, कॉपर नाही, ह्याच कलरच्या बांगड्या आहेत. ह्या बघा, हे गळ्यातलं मॅचिंग, हे कानातलं मॅचिंग मस्तपैकी. आणि ही जराशी अशी फुगते साडी आणि वेअर अँड टिअर खूपच स्वस्तातली, म्हणजे तीनशेपर्यंतच्या ही आतली आहे. ही वेअर अँड टिअर साडी आहे, कशीही वापरा, काहीही करा, पण इस्त्री मात्र लागते तिला, धुतल्यावर एकदा इस्त्री करायची. बघा किती छान आहे. आणि सर्व छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, फंक्शनमध्ये खूप छान दिसते ही साडी, खूपच मस्त. प्रवासात तर एकदम छान. कंडे घालायची फॅशन आहे म्हणून आता कंडे रोज घालायचे ठरवलेले आहेत. एकदम नाजूक कानातलं, नाजूक गळ्यातलं, डेली यूज, सिम्पल एकदम. ह्या अशा इटालियन सिल्क मस्त वाटतात घरामध्ये घालायला, नेहमीच्याच रेंजमधल्या, तीनशेच्या आतल्या. कशी वाटते? एकदम हलकी, उन्हाळ्यात एकदम मस्त. एक मस्त केशरी साडी, ह्याला तिरंगी साडीसुद्धा आपण म्हणू शकतो, म्हणजे गुलाबी आहे, केशरी आणि पोपटी आहे. तर इतकी फ्रेश साडी आहे, बघा तुम्हाला आज दाखवते. हां, मस्त मंगळसूत्र, छान बांगड्या आणि हे नवीन कानातले. हे जरा महागात पडले कारण की ब्रँडेड दुकानातनं आणलं, साधारणतः साडेतीनशे चारशेपर्यंत दोन्ही मिळून पडलं. पण ह्याचे जे हे सर आहे ना, हा क्रिस्टल आहे बरं का, नवीन स्टाईल निघाली ही तर. आणि हे कानातले किती सुंदर आहेत ना, या बांगड्या बघितल्यात तुम्ही? तर दाखवते साडी किती छान आहे आणि ब्लाऊजची डिझाईन पण दाखवते. आहे ना छान, मस्त आहे साडी एकदम.
मॅचिंग कसं वाटतं? छान वाटतं ना? आपल्याला आवडतातच दुसऱ्यांच्या साड्या, म्हणजे नटताना बघून सुद्धा आपल्याला आवडतं आणि म्हणून तुम्हाला हे सर्वांना आवडतं. ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही बघायचं. आले आले.